लातूर जिल्ह्यातील सर्व शेतकरी, व्यापारी, आडते, हमाल, गुमास्ते यांना बाजार समितीच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा, दीपावलीच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आदरणीय सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेब, लातूर शहराचे आमदार आदरणीय नेते अमितभैया देशमुख साहेब, जिल्हा बँकेचे चेअरमन धीरजभैया देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही कृषी उत्पन्न बाजार समितीची वाटचाल चालू असून केंद्रबिंदू मानून आम्ही या बाजार समितीचा कारभार करीत आहोत आणि या सर्व घटकाच्या जे अडीअडचणी सोडवण्याचा आम्ही सतत प्रयत्न करीत असून या मार्केट कमिटीचा नावलौकिक या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये झालेला आहे आणि यापुढेही असाच नावलौकिक वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार असून परत आणखी सर्व घटकांना बाजार समितीच्या वतीनं व सभापती, सर्व संचालकाच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक दीपावलीच्या शुभेच्छा देतो.